सांगली प्रभाग क्रमांक 9 मध्ये नगरसेवकांच्या माध्यमातून विविध विकास कामांचे उद्घाटन काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे नेते शेखर माने आणि स्थानिक नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. प्रभाग क्रमांक 9 मध्ये माजी नगरसेवक संतोष पाटील, मनगू आबा सरगर, माजी नगरसेविका रोहिणीताई पाटील आणि मदिना बारद्वाले यांच्या प्रयत्नातून 5 वर्षामध्ये प्रभागाच्या विकासासाठी निधी नेत्यांच्या माध्यमातून आणण्यात आला आहे. यामध्ये 10 कोटीचा नाला, कुपवाड ड्रेनेज योजनेतील 12 किलोमीटर अंतराचा ड्रेनेजचा भाग, 3.5 कोटींचा निधी सांगली ड्रेनेज विभागातून आणण्यात आला आहे. आयुक्तांच्या माध्यमातून भांडवली निधीमधून केंद्र शासनाकडून 74 कोटी पहिल्यांदा मिळाला आहे. त्यामधून 10 ते 11 कोटींची कामे प्रभाग 9 मध्ये सुरू आहेत. साधारणतः 50 कोटींची कामे या परिसरात आणण्यात यश आले आहे. यासाठी नेत्यांची साथ लाभली आहे. कुर्णे गल्लीमधील गटार, श्रीजी अपार्टमेंट कॉन्क्रीट रस्ता गटार, शेळके पार्कमधील गटार, जिजामाता कॉलनी यामधील गटार, सह्याद्रीनगर स्टेट बँक कॉलनीमधील अंतर्गत रस्ते, सुंदर पार्कमधील गटारी कामाचे उद्घाटन काँग्रेस नेते जयश्रीताई पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे नेते शेखर माने आणि स्थानिक नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले. तर यापुढे सुद्धा नागरिकांनी अशीच साथ द्यावी अशी मागणी यावेळी माजी नगरसेवक संतोष पाटील यांनी केली आहे. तसेच यावेळी जयश्रीताई पाटील यांनी नगरसेवकांच्या कामाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक मनगू आबा सरगर, रोहिणी पाटील, मदिना बारद्वाले यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज वॉर्ड क्रमांक 9मधील आम्ही चारही नगरसेवकांनी मिळून जी काय कामं मंजूर केलेली होती त्यातल्या साधारणतः 15 कामांचा लोकार्पण सोहळा व काही कामांचं उद्घाटन आज आमच्या नेत्या मातृतुल्य जयश्री वहिनी तसेच राष्ट्रवादीचे नेते माननीय शेखर मानेसाहेब आणि या परिसरातील सर्व नागरिक तसेच मार्गदर्शक अजितराव सूर्यवंशी साहेब, गाडगे सर, महेंद्र गुरुजी, पठाण सर वगैरे सर्वांच्याच उपस्थितीत आज हे उद्घाटन व लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. या परिसरामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जेवढी काही विकास कामं आणता येत होती ती आम्ही चारही नगरसेवकांनी नेत्यांच्या आशीर्वादानं खेचून आणलेली आहेत. मग त्यात 10 कोटीचा नाला असू दे, कुपवाड ड्रेनेज योजनेतला 12 किलोमीटरचा भाग असू दे, सांगली ड्रेनेज योजनेमधील सेविंग भाग आमच्या परिसरामध्ये जवळजवळ 3.5 कोटीचा आम्ही खेचून आणला आणि झालेले प्रमुख रस्ते माननीय आयुक्तांच्या माध्यमातून आता भांडवली निधीमधून केंद्र शासनाकडून जे काय 74 कोटी सांगली महापालिकेला पहिल्यांदाच मिळाले, तर त्यातील जवळजवळ 10 ते 11 कोटीची कामं आमच्या परिसरामध्ये चालू आहेत. साधारणतः जर बघितलं तर 50 कोटीची कामं या 5 वर्षामध्ये या परिसरामध्ये आणण्यामध्ये आम्ही चारही नगरसेवक यशस्वी झालेलो आहोत. त्यामध्ये आमच्या सर्व नेत्यांचं मोलाचं साथ आम्हाला मिळालेले आहे. आता जी काय कामं होत आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं संजयनगरमधील कुर्णे गल्लीतील गटर असू दे, श्रीजी अपार्टमेंटमधील कॉन्क्रीटचा रस्ता गटर असू दे, शेळके पार्क समोरची गटर असू दे, जिजामाता कॉलनीमधील गटर असू दे, तसेच सह्याद्रीनगरमधील स्टेट बँक कॉलनी अंतर्गत हॉटमिक्स रस्ते असू देत, मंगल कॉलनी अंतर्गत हॉटमिक्स रस्ते असू दे, तिथली गटर असू दे, सुंदर पार्कमधली कोतोले घरासमोरची गटर असू दे, अशा अनेक कामांचा आज उद्घाटन व लोकार्पण आमच्या नेत्या जयश्री वहिनींच्या हस्ते होत आहेत. सर्व नागरिकांची अशीच आम्हाला साथ राहू दे हीच अपेक्षा. धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक 9 मधल्या विविध विकास कामांचं आज उद्घाटन झालं. जवळजवळ 1.5 ते 2 कोटीची ही कामं आहेत आणि आमचे चारही नगरसेवक संतोष पाटील असतील, रोहिणी पाटील, तसेच आबा सरगर आणि बारूदवाले भाभी यांच्या माध्यमातनं महानगरपालिकेतली ही कामं मंजूर झालेली होती आणि लवकरच ह्या कामांचा आता शुभारंभ झालाय, तर लवकरात लवकर ही कामं होतील अशी मी ग्वाही देते. आणि आमचे जे नगरसेवक आहेत चारी, तर त्यांना धन्यवाद देते, कारण ह्या प्रभागातली बरीचशी कामं अगदी निधी सगळ्यांनी खेचून आणलेला आहे आणि सगळी कामं जवळजवळ 90% कामं सगळी झालेली आहेत. त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करते आणि इथून पुढच्या काळात पण हे चारही नगरसेवक असंच काम करत राहतील अशी आशा व्यक्त.
प्रभाग क्रमांक 9 मध्ये विविध विकास कामाचा शुभारंभ आमच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते आज शुभारंभ झाला. या प्रभागामध्ये सुमारे 50 कोटी रुपयाचे विकास कामं झालेली आहेत आणि मला वाटते महापालिका क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त विकास कामं झालेला हा प्रभाग, या प्रभागातील चारही नगरसेवक संतोष पाटील असो, आमचे आबा सरगर असो, रोहिणीताई असो, बारुदवाले असो, यांच्या माध्यमातून निधी खेचण्याचं काम मोठ्या प्रमाणात या प्रभागात होऊन विकास होत आहे. विस्तारित भागातला प्रभाग, या प्रभागामध्ये अहिल्यादेवी होळकर स्मारक होत आहे. जयंत पाटील साहेबांनी त्यांना मदत केली आहे. 10 कोटी रुपयाची गटार मोठी होत आहे आणि सगळं श्रेय या प्रभागातील चारही नगरसेवकांना जातं. मला खात्री आहे या प्रभागाचा विकास खऱ्या अर्थानं ह्याच कालावधी झालेला आहे. आगामी काळात सुद्धा या प्रभागाचा विकास मोठ्या प्रमाणात होऊन लोकांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न या चारही प्रभागातील नगरसेवक करतील व विकास काय असतो या प्रभागात येऊन सांगलीतील जनतेने बघायला हरकत नाही असं मला या निमित्तानं वाटतं.